आज होती सोमप्रदोष शिवरात्री सोमवार, म्हणून आम्ही निघालो महादेवाच्या मंदिराकडे दर्शनासाठी. दर्शनाला जाताना मंदिराच्या बाहेर खूपच छान प्रकारे गार्डन होतं. गार्डनाच्या नंतर मंदिर आहे. मंदिरामध्ये एंटर केल्यानंतर एवढं मन प्रसन्न झालं. सकाळी सकाळी पहाटेच्या वेळी एवढं छान वातावरण बघण्यासाठी आम्ही आतुर झालो आणि बघता क्षणी मंदिरात गेलो. मंदिरात जाताना पाहिले की महादेवाची पिंड होती. महादेवाच्या पिंडीमध्ये ऑलरेडी 2-3 महिला पूजा करून बेल वाहत होत्या. बेल वाहून झाल्यानंतर आम्ही तेथे गार्डनचा आस्वाद घेतला आणि गार्डनमध्ये थोडंसं फिरलो. हे सर्व पाहून आम्ही ठरवलं की आम्ही प्रत्येक दिवशी सकाळी सकाळी पहाटेच्या वेळी जसे मुलं शाळेत जातात तसे आम्ही मंदिरात येण्याचा नियोजन केला आणि रोज मंदिरात येऊ अशी प्रार्थना केली. तसेच महादेवाला बेल वाहून पूजा प्रार्थना पूर्ण केली. मी पण थोडक्यात नमस्कार केला मंदिरामध्ये जाऊन पण आणि बाहेरून पण. बाहेरून पाहता मंदिराचा लुक खूप छान होता, फ्रेश हवा होती आणि दर्शन पूजा झाल्यानंतर आम्ही परत आमच्या घराकडे रवाना झालो. हे मंदिर आहे संगमनेर घुलेवाडी येथील मंदिर. खूपच छान आणि उत्कृष्ट मंदिर, त्यामुळे मन प्रसन्नित झालं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.